जयंती उत्साहात साजरी करताय, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. पाठीमागच्या वेळेस थांबता नाही आलं, आम्हाला इथं आल्यावर आठवण पण करून दिली. आमच्या पण लक्षात होत परिस्थिती तशी होती, तब्येत खराब होती आणि रात्रंदिवस कार्यक्रम असायचे, म्हणून त्यावेळेस थांबता नाही आलं. आज आम्हाला ज्यावेळेस काल कळालं की थांबायचा, आम्ही ताबडतोब सांगितलं हो, पाठीमागचा खड्डा बुजून काढायला लागू. आणि आपल्या शहरातल्या आणि परिसरातल्या सगळ्या गावांचं आंदोलनात खूप मोठा सहभाग आहे. म्हणून इथून पुढच्या काळातही आपण असेच एकजूट राहावा. आणखीन आपली थोडी लढाई राहिली ती आपल्याला पूर्ण जिंकायची, कारण आपलं एक ब्रीद असतं, एखादं काम हातात घेतलेलं मी अर्धवट सोडत नाही. या राज्यातल्या सगळ्या बांधवांना पूर्ण आरक्षण मिळाल्याशिवाय आपण कोणी हटू नका, ही तुम्हाला शिवजयंतीच्या निमित्ताने सांगतो. आपल्याला ही लढाई जिंकायची, ताकदीनं एकजूट ताबडतोब येत जा आणि कायम शिवजयंतीच्या दिवशी एक दोन विषय पक्के लक्षात असू द्या. शिवजयंतीच्या दिवशी एक महत्त्वाचं सांगतो, कायम कायम आपण एकजूट राहायचंय. व्यसनापासून मात्र आपण सगळेजण लांब जा. शिवजयंती.